एससी आरक्षणाकडे वाकड्या नजरेने बघाल तर डोळे काढू चुकीच्या वेळात हात घालू नका दीपक केदार राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना यांनी आज रोखोक भूमिका मांडली त्यांनी स्पष्ट इशारा देत सांगितले याच्यावर तात्काळ अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत कार्यवाही करा चार टिकूचे घेऊन दोन जिल्ह्यात फिरला म्हणजे राष्ट्राचा नेता झाला काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले मूळ आरक्षण हे एससी टीसाठी आहे आम्ही गळ्यात मडके आणि पाठीला झाडू भोगला सिद्धनाथ महाराजची औलाद आहे आमच्या नादी लागू नका दीपक केदारांनी मांडलेली ही रोखठोक भूमिका पाहण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की पहा नाभिक आणि दोबी समाजाला एसी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्ष्याला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही तुझी नवटंकी बस झाली आता दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर या आदराक चुकीच्या बिळात हात घालतोस अंगावर येतोस आंगावर आंगाव आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलास तर डोळेसुद्धा काढू लक्षात ठेव सिद्धनाथ महाराजची अवलाद आहे गळ्यात मडका आणि पाटीलला झाडू भोगलेली अवलाद आहे मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एससी एस टीला दिलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे त्यात कुठेही मागणी नव्हती नव्या मागणीला जन्म घालतो नवा पायंडा पाडतो दंगल होत नाही म्हणून यस्शीला इन्व्हॉल्व्ह करतो कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय मीडिया ट्रायल करतो शिवरार भाषा वापरतो गप्पा करतो अरे चार भुरटे चवळ घेऊन फिरलं म्हणजे तो काय मोठा विद्वान गेला का लागून कदापि खपून घेणार नाही लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको ओबीसीला समजलंय ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही पितळ उघड पडतंय दंगली होत नाहीत सामाजिक सलोखा बिघडत नाही म्हणून आता ना एस सीला इन्वॉल्ड करताय राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना माझी मागणी मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब हे योग्य या नाही याला रोका याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलंय म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली हे पोलिस संरक्षणात बसून काही बरायला लागलाय अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा एस आरक्षणाला दिवसण्याचा प्रयत्न करतो कदापि आम्ही खपून घेणार नाहीत याचा बोलवता धनी हा नागपूरचा आहे एससीच्या नेत्यांना मी आव्हान करतो याचा पाठिंबा काढून घ्या